नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आजची खूप खूप आनंदाची बातमी ते म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीविषयीची आहे. ती अपडेट आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर आजची महत्त्वाची गुड न्यूज म्हणजे अखेर महाराष्ट्र शासनाने पोलीस भरतीच्या जागा मंजूर केलेल्या आहे आणि त्यासुद्धा बऱ्याच जागा मंजूर केलेल्या आहे. बरेच वर्ष झाले एवढ्या जागा नव्हत्या. एकूण संपूर्ण जागा आहेत 14,114. तर महाराष्ट्र सरकारने सुद्धा यावर्षी बऱ्याच जागा काढलेल्या आहे. याआधी कोरोना काळापासून भरती खूप कमी निघालेली होती आणि जागा पण खूप कमी असायच्या, तर बरेच विद्यार्थ्यांची एज लिमिटसुद्धा संपलेली आहे. या कोरोना काळामुळं बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये 2-2, 3-3 वर्षाची एज लिमिट वाढवून दिलेली आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीची सुद्धा वयोमर्यादा वाढली पाहिजे, म्हणजे बऱ्याचशा गरजू विद्यार्थ्यांनासुद्धा यावर्षीचा एक चान्स मिळेल आणि त्याचं ते संधीचं सोनं करून दाखवतील. तर जेव्हा GR येईल तेव्हा आपल्याला समजून जाईल. मला तरी असं वाटते की वयोमर्यादा वाढेल, कारण रेल्वे भरतीमध्ये सुद्धा वयोमर्यादा यावर्षी वाढवून दिलेली होती. तर policebharti 2025मध्ये आपल्याला किती जागा राहील ते आपण सविस्तर जाणून घेऊ. तर नंबर 1 आहे पोलीस शिपाई, त्याच्यात 10,908 एवढ्या जागा राहणार आहेत. तर नंबर 2 आहे चालक, त्याच्या 234 जागा राहणार आहे. नंबर 3 आहे बँड्समन, याच्या 25 जागा आहे. नंबर 4 आहे SRPF, तर याच्या 2393 जागा राहणार आहे. आणि नंबर 5 आहे जेल पोलीस, तर याच्या 554 जागा राहणार आहे. तर अशा वेगवेगळ्या विभागाच्या जागा राहणार आहे आणि प्रत्येक कॅटेगरीच्या यामध्ये जागा डिवाईड केल्या जातील. तर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता यानुसार आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि एका जिल्ह्यात एकच फॉर्म भरता येईल असा नियम मागे आलेला होता. तर अशी शक्यता जास्त राहू शकते की एका जिल्ह्यासाठी एकच उमेदवार फॉर्म भरू शकतात. तर एकच फॉर्म भरायचा आणि एकाच संधीचं सोनं करायचं. त्यासाठी रनिंगची जोरदार प्रॅक्टिस करा, कारण रनिंगमध्ये खूप जास्त मार्क्स असतात. रनिंगचे इव्हेंट असल्यामुळं रनिंगवर खूप जास्त भर द्यायचा असतो आणि त्यासाठी स्टॅमिनासुद्धा आवश्यक असतो आणि रनिंग 1-2 दिवसात होत नाही, त्याच्यासाठी आधीपासूनच खूप जास्त सराव करावा लागतो. तर फिजिकलची तर तुम्ही तयारी कराच, त्याचबरोबर आपल्याला पेपरचीसुद्धा तशीच तयारी करायची आहे. आणि पेपरची तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहे करंट अफेअर्सचे आणि GKचे, ते तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. आता जागा मंजूर झालेल्या आहेत. आता 15 ते 20 दिवसामध्ये जाहिरातसुद्धा येईल आणि फॉर्मसुद्धा भरून घेतल्या जातील. फॉर्म भरून झाल्यानंतर हिवाळ्यामध्ये फिजिकल होण्याची शक्यता आहे. तर लागा तयारीला, कारण वेळ खूप कमी आहे आणि जेव्हा फॉर्म निघतील तेव्हा आपल्या चॅनलवर नवीन अपडेट मी घेऊन येईल. जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, म्हणजे ही महत्त्वाची अपडेट त्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचेल. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.